ब्रह्मपुरी तालुक्यातील विविध मागण्यांना घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मंगळवार 2 जुलै 2024 रोजी ब्रह्मपुरी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो नागरिक सहभागी झाले होते. ब्रह्मपुरी तालुक्यात समस्यांचे डोंगर उभे ठाकले असून नागरिकांच्या बऱ्याच मागण्या आहेत, मात्र सरकारच्या दुर्लक्षित धोरणामुळे त्या अजूनही प्रलंबित आहेत. त्यामुळे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता तसेच नागरिकांच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी ब्रह्मपुरीतर्फे शासनाच्या विरोधात घोषणा देत भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी ब्रह्मपुरीचे उपविभागीय अधिकारी संदीप भस्के यांना मागणी संदर्भात निवेदन देण्यात आले असून त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात येणार आहे. निवेदन देताना याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा कार्याध्यक्ष जयदीप खोब्रागडे, जिल्हाध्यक्ष कविता गौरकार, युवा जिल्हाध्यक्ष शुभम मंडपे, जिल्हा IT सेलचे लीलाधार वंजारी, जिल्हा सल्लागार डॉक्टर प्रेमलाल मेश्राम, चिमूरचे अध्यक्ष बाळासाहेब बनसोड, जिल्हा महासचिव शैलेंद्र बारसागडे, जिल्हा उपाध्यक्ष लीनाताई रामटेके, तालुकाध्यक्ष सुखदेव प्रधान, तालुका महासचिव नरेंद्र मेश्राम, महासचिव DN Ramteke यांच्यासह अन्य पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
वंचित बहुजन आघाडी तालुका ब्रह्मपुरी जिल्हा चंद्रपूरच्या वतीने आज भव्य धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यात बऱ्याचशा गावांमध्ये जे आहे ते नदीचं पाणी या पूर पावसाळ्यामध्ये शिरतं पूर आल्यामुळं आणि त्यामुळं त्यांची व्यवस्था प्रशासनाने करावी. यासोबतच भूमिहीन आणि गायरान जमिनीचा जो मुद्दा आहे त्या सर्वच लोकांना या ठिकाणी शासनाने शासकीय पट्टे द्यावेत व त्यांचा प्रश्न जो आहे तो प्रश्न सोडवावा या हेतूने आज वंचित बहुजन आघाडी तालुका शाखा ब्रह्मपुरीच्या वतीने धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. यासोबतच आम्ही शासनाला आणि प्रशासनाला दोन्ही व्यवस्थेला हे या निमित्तानं सांगू इच्छितो की जर या पावसाळ्यामध्ये एकाही घरात नदीचं पाणी जर शिरलं तर वंचित बहुजन आघाडी जी आहे ती आघाडी तीव्र आंदोलन करेल आणि या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी जी आहे ती जबाबदारी इथल्या शासन आणि प्रशासनाची असेल. वेळ पडल्यास या ठिकाणच्या तहसीलदार आणि SDOच्या घरावर आम्ही आंदोलन करू, मोर्चा नेऊ असं या ठिकाणी आम्ही सर्वांनी मत व्यक्त केलेलं आहे, ठरवलेलं आहे. धन्यवाद. जय भीम.
मी डॉक्टर प्रेमलाल मेश्राम, चंद्रपूर जिल्ह्याचा सल्लागार. ब्रह्मपुरी तालुक्यामध्ये अनेक गावामध्ये पुराचं पाणी जातो आणि म्हणून जे खाली पुराचं पाणी जातो त्या त्या घरांचं स्थलांतर करावं, शासनाने त्यांना उंच जागेवर त्या गावामध्ये जागा द्यावी अशा प्रकारची मागणी आहे. ज्या गावामध्ये चारही बाजूने नद्या येतात, पाणी शिरतो, त्यांचं पुनर्वसन करावं ह्या आमच्या मागण्या आहेत. OBCंची जनगणना करावी व त्यांना वाढीव जे काय आरक्षण आहे ते देण्यात यावं.
जे आमचे घरकुल जे आहेत त्यांना वाढीव निधी देण्यात यावं आणि त्यांना वेळेवर पैसे द्यावं. जे लाभार्थी आहेत, वृद्ध आहेत, महिला आहेत, विधवा आहेत, त्यांना जो निधी मिळतो त्या निधीमध्ये वाढ करावी. जसं शासनामध्ये सरकारी नोकरीमध्ये दरवर्षी इन्क्रिमेंट होत असतं, तसं शासकीय निधीमध्ये सुद्धा या लाभार्थ्यांना दरवर्षी काही ना काही वाढ करावी शासनाने, अशी आमची मागणी आहे. बँकांनी शेतकऱ्यांना तात्काळ कर्ज द्यावे ही सुद्धा आमची मागणी या ठिकाणी आहे. ब्रह्मपुरी जिल्हा झाला पाहिजे ही अनेक वर्षांची मागणी आहे. ही शासनाच्या लापरवाहीमुळे हे झालेलं आहे सगळं, कारण की ब्रह्मपुरी जिल्हा आधी घोषित झाला होता आणि शासनाच्याच या चुकीच्या धोरणामुळे त्यांनी गडचिरोलीला ते दिलं. ही शासनाने त्यावेळच्या काँग्रेस सरकारने फार मोठी घोडचूक केली आणि म्हणून शासनाने पुन्हा आम्हाला ब्रह्मपुरीला जिल्हा द्यावा अशी सुद्धा आमची मागणी आहे. अशा अनेक मागण्या धरून आम्ही या ठिकाणी आज रस्त्यावर आलो. यापुढे जर ह्या आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही फार तीव्र आंदोलन या ठिकाणी करणार आहोत, असा इशारासुद्धा आम्ही सरकारला या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.